नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी BA Patil, 91 property channel owner. आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. WhatsApp व टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या शेतजमिनी आमच्या चॅनलवर येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, सदरची शेतजमीन ही कोल्हापूर जिल्ह्यातील आत्तापर्यंतची सर्वात स्वस्त शेतजमीन असून ऊस शेती म्हणा, भात शेती व इतर कोणत्याही प्रकारची फळबाग लागवड म्हणा किंवा भाजीपाला लागवडीस अतिशय उत्तम अशी शेतजमीन आहे. तेव्हा सदरच्या या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रो मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन ही जिल्हा कोल्हापूर, तालुका शाहूवाडी व मलकापूर राजापूर या हायवेपासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली असून सदरची शेतजमीन ही लाल मातीची सपाट व थोडीफार वरकस चढ उताराची असून वाडीवस्तीपासून अवघ्या 500 मीटर अंतरावर ही शेतजमीन आहे.
मित्रो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण डेव्हलप होणार असून आता आपण या व्हिडिओमध्ये पाहतच असाल की आपल्या या शेतजमिनीच्या आजूबाजूस सर्वत्र ऊस शेती व बागायत शेती आपणास पाहावयास मिळते. तेव्हा आपण देखील या शेतजमिनीची थोडीफार मशागत म्हणा किंवा नांगरण जरी केली तर संपूर्ण शेते लागवडीखाली आणू शकता व या शेतजमिनीमध्ये खूप सुंदर अशी ऊस शेती करून त्यातून देखील खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, सदरची शेतजमीन ही कोल्हापूर जिल्ह्यातील असून कोल्हापूर जिल्हा हा शेतीच्या बाबतीत खूप सधन आहे. त्यामुळे सदरच्या या शेतजमिनीमध्ये आपण ऊस शेती तर करू शकता, तसेच आपण या शेतजमिनीमध्ये भात शेती म्हणा, नाचणी व पेरू लागवड, फणस व भाजीपाला लागवड देखील खूप उत्तमरित्या येथे करू शकता. कारण सदरची शेतजमीन ही कसदार व लाल मातीची असून कोणत्याही प्रकारची पिके घेण्यास पूरक अशी शेतजमीन आहे. तेव्हा अशी कोल्हापूर जिल्ह्यातील कसदार लाल मातीची वाडी वस्तीपासून अवघ्या 500 मीटर अंतरावर असणारी लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रो, सदरच्या या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र 10 एकर असून सिंगल ओनर, सिंगल 7/12 वर्ग 1 क्लिअर टायटल अशी शेतजमीन असून सदरची शेतजमीन ही सपाट व थोडीफार वरकस चढ उतार स्वरूपाची असून थोडीफार दगड माती मिक्स स्वरूपाची शेतजमीन आहे. वाडीवस्तीपासून व डांबरोडपासून 500 मीटर कच्चा पाणंद रस्ता आपल्या या शेतजमिनीस उपलब्ध असून सदरची शेतजमीन ही ऊस शेती म्हणा, भात शेती किंवा कुक्कुटपालन म्हणा, शेळीपालन किंवा आपण या शेतजमिनीमध्ये सुंदर असे फार्म हाऊस देखील बांधून येथे खूप उत्तम अशी शेती देखील मित्र करू शकता. तेव्हा अशी वाडी वस्ती लगत व लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या शेतजमिनीस पाण्यासाठी आपण येथे विहीर किंवा बोरवेलचा वापर करू शकता. विहिरीस व बोरवेलला आपणास येथे 50 ते 100 फुटापर्यंत पाणी सहजरित्या उपलब्ध होऊ शकते. कारण जवळच आपल्या जी ऊस शेती आहे त्या शेतकऱ्यास 50 फुटापर्यंत विहिरीस पाणी उपलब्ध झाले आहे. त्यामुळे आपणास देखील येथे पाण्याची उपलब्धता सहजरित्या होऊ शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर जवळच असणाऱ्या ऊस शेतीजवळ लाईटचे पोल आले असल्यामुळे आपणास 3 ते 4 पोलमध्ये लाईटची देखील मित्र व्यवस्था होऊ शकते. मित्र, सदरच्या या शेतजमिनीची किंमत ही आम्ही 3,50,000 रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही नॉन निगोशिएबल किंमत आहे. सदरच्या शेतजमिनीची किंमत ही कमी होणार नाही, कारण कोल्हापूर जिल्ह्यात अशी सपाट, थोडीफार वरकस व हायवेपासून तसेच वाडीवस्तीपासून जवळ असणारी अशी शेतजमीन एवढ्या कमी किमतीत कोल्हापूर जिल्ह्यात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी सुंदर शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्र, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, शेअर करा व आमच्या 91 property YouTube चॅनलला सबस्क्राईब देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी BA Patil आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.